Hello guys, good afternoon. आज आहे डे टू. आमची सकाळची सगळी कामं झाली आहेत, सगळेजण आराम करतायत. मी आता तुम्हाला दाखवते आमची म्हणजे आमच्या जिजाजींची गणराज हायटेक nusary. तर मुकटीच्या मेन रोडच्या शेजारीच आमची ही प्लांट नर्सरी आहे. तर समोर हे नवनाथ महाराजांचं मंदिर आहे आणि ही इथे नर्सरी आहे. तर इथे मिरची, टोमॅटो, कोबी, फ्लावर सगळी वेलवर्गीय पिकं आहेत, त्यांची सगळी रोपं तुम्हाला मिळतील. तर हे आहेत आमचे गणराज हायटेक नर्सरीचे मालक, आमचे जळगावचे जिजाजी यांची ही नर्सरी आहे. कशाची रोपं लावली जिजाजी तुम्ही?
टोमॅटो.
ही सगळी टोमॅटोची?
हे टोमॅटोचे सगळे. त्या बाजूला अं, झेंडूचे, पपई आहे. अं, त्या बाजूला ते रोप ठेवलेले आहेत आपण. पंधरा हजार सीट भरले याचं झेंडूचं.
हम्म. झेंडूचे नव्हते ना मागच्या वर्षी?
नाही, ऑर्डर आली ना मग त्यानुसार.
आता झेंडू पण लावतात. हम्म. हे अजून हे रेडी नाही झालंय ना?
हा, रेडी नाही झालं.
तर धुळे जिल्ह्यामध्ये वांगी, मिरची, टोमॅटो यांची जास्त लागवड होते. तर ऑर्डरप्रमाणे इथे हे वांगी, टोमॅटो यांची रोपं लावली आहेत.
हे महिन्याचं रोप आहे. हे.
आता हे पीक दिसतंय ते जवळजवळ महिन्याचं पीक आहे, म्हणजे एका महिन्याचं हे रोप आहे.
सव्वा महिन्याचं आहे.
आणि हे मिरचीचं
मिरचीचं बी झालं एक महिन्याचं, एक महिन्याचं.
हे मिरचीचे रोप पूर्ण झालं आहे आणि शेतकरी याची ऑर्डर घेऊन जाणार आहेत.
तो गोल टोमॅटो आहे.
हा आहे हायब्रिड टोमॅटो, जो गोल असतो आणि तो त्या ज्यूस करतात याचा, आणि हा गोड असतो चवीला. सालार हायब्रिड टोमॅटो.
ही हिरवी वांगी तिकडची वांगी म्हणतात जळगावची त्या बाजूला.
आणि इथे आहे जळगावची हिरवी वांगी. ही वांगी लांब असतात आणि बारीक असतात, तिला लवंगी वांगी असं पण म्हणतात. ही आहेत हायब्रिड त्रिवेणी वांगी. ही या रोपांना आठ सात आठ दिवस झालेत. हा पण एक टोमॅटोचा प्रकार आहे, आपण आपण रोज भाजीत वापरतो हा टोमॅटो हायब्रिड. तर हे आहे कोकोपीट. इथे आहे कॉलीफ्लॉवर, हायब्रिड कॉलीफ्लॉवर श्रावणी. ही सगळी कॉलीफ्लॉवरचं आहे रोप. ही पण वांग्याचं रोप आहे हे, आणि हे झालंय, मोठं झालंय हे. हे आहे झेंडूचं बी. हे आता जर्मिनेशनसाठी आजच सगळे ट्रेज भरलेत. हे असे ट्रे भरल्यानंतर त्यांना हे असे झाकून ठेवावे लागतात ते जर्मिनेशन होण्यासाठी. तीन दिवस जर्मिनेशनसाठी याला झाकून ठेवावं लागतं. हा आहे ऑरेंज झेंडू आणि हा पिवळा झेंडू.
ही सगळी ऑर्डरची आहेत ना?
ऑर्डरची ऑर्डर
कशी असते तुमची प्रोसेस एकदा सांगा ना मला.
प्रोसेस आपण अगोदर बुकिंग घेतो
हां
फार्मरकडनं.
हां
तर बुकिंगला काही टोकन अमाऊंट असते ती घेतो आपण त्यांच्याकडनं.
ओके
पर प्लॅन आपण दीड रुपयाने देतो त्यांना.
ओके.
आणि एक एक महिना लागतो तयार व्हायला.
किती दिवस लागतात? अच्छा, म्हणजे हे एवढी रोपं देतो ना आपण एका महिन्याचं?
हां, एवढे एका महिन्याचं.
तर इथे व्हॉट्सअप आणि फोनवर सगळी ऑर्डर घेतली जाते आणि एका महिन्यात ऑर्डर दिल्यानंतर एका महिन्याने पीक मिळतं.
एक फार्मर जवळजवळ दोन एकर, तीन एकर, एक एकर असं क- लावतो.
पूर्ण रोप तयार व्हायला एक महिना लागतो. लावतो. तर हा असतो एक ट्रे, जो आहे हा ट्रे. तर ह्या एका ट्रेमध्ये असतात दीडशे रोपं. तर हे ट्रे असे असतात. तर हे बघा, तर हे असतात असे, याच्यात दीडशे रोपं असतात आणि एक एक रोप पडतं दीड रुपयाला. एकसारखी लागली तर सगळी रोपं एकसारखं लागली, सगळी रोपं सेम आहेत.
एकसारखं असतं ते. हा. हे हे जास्त दिवसाचं असेल, त्याच्यापेक्षा थोडं कमी दिवसाचं.
कमी दिवसाचं आहे
हम्म.
हे, पंधरा दिवसाचं असेल ना?
हां, दहा तारीख आहे त्याच्यावर बरोबर.
किती भारी दिसतंय.
हे पण एक नऊ दिवसाचं होतं. ते थोडंसं अंगावर होतं, ते पडलं तेवढं.
हम्म.
म्हणजे ते आपलं जे लेबर कॉस्टिंग, कोकोपीट हे सगळं हे झालं, बसून तर काही एवढं.
हे कर्नाटकावरून आलंय.
हां हां.
तर हे सगळं आहे कोकोपीट. हे बघा बँगलोर, हे सगळं कर्नाटकवरून आलंय.
ते जास्त महाग मिळत. आज
कोकोपीट एक नंबर आहे, क्वालिटी एकदम भारी त्याची.
तीनशे तीनशे रुपयाला, तीनशे दहा रुपयाला एक बॅग पडते ते आपल्याला जागेवरती इथं.
किती होतात त्याच्या ट्रे लावून?
सतरा अठरा एका गोणीमध्ये.
अच्छा.
कोणतं म्हटलं तर एक सारखं होऊन जाईल ना.
तर हे जे आहे ना रोप, तर हे खाली त्याच्यामुळं आत जातात, त्यामुळे आम्हाला याची पोझिशन चेंज करावी लागते.
हॅडलिंग म्हणतात त्याला, हॅडलिंग हॅडलिंग.
हॅडलिंग, तर त्याला म्हणतात हॅडलिंग. जर याची पोझिशन चेंज केली ना तर हे थोडंसं त्याची ग्रोथ कमी होते, नाहीतर हे मातीच्या आत जाऊ शकतात आणि मग इथेच ते वाढायला लागतात. तर हे बघा, हे किती एकसारखं रोप आहे, हे मिरचीचं रोप आहे.
माझी एक्सरसाइज खूप होऊन जाते इथं.
बरोबर आहे, वाकावं लागतं.
मग ते तेवढं तर एकदम म्हणजे संध्याकाळी झोप लागते तर विचारायचंच काम.
तर हा आहे फ्लॉवर, हा आत्ताच टाकलाय, याला जवळजवळ आठ दहा दिवस झाले असतील. आठ दहा दिवसाचा आहे हे रोप. हे आहे आठ दिवसाचं रोप.
त्या बाजूला पण ते ते रेडी झाले.
हे वांग आहे ना, हे पण वांग आहे.
हम्म, ते सफेद वांगे हे जास्त चालतंय.
हे रेडी झालंय?
हां,
हे किती दिवसाचं असेल?
हे दोन जे पंचवीस दिवसात झालं आहे, दोन चार दिवसात डिलिव्हरी. सिंजेंटा कंपनीची ट्रिट्रिस
सेंजंटा टेट्रिस
ट्रिट्रिस बरोबर.
नारायणगावकडे जास्त लावतात ना, आपल्या भागात पण लावतात हे?
नाही, आपल्या इथं कमी आहे, नाशिकला जास्त आहे. नाशिकला जास्त लागवड होते फ्लावर्स.
हम्म.
ही ऑर्डर ही आठ हजाराची, म्हणजे ही आपले मुकटी गावाची जी रोप झालेले आहे, मुकटी गावाचं.
अच्छा, कुठून आली आहे? म्हणजे आपल्या मुक्टीमधलंच? हे वेगळं आहे ना वांग्याचं रोप?
हम्म सफेद
नीलमी. हे आमचे भावी मालक.
नर्सरी तेव्हा बघायचो नेमकं काय आहे असं. म्हणजे मग ते म्हणायचे एवढी जागा आहे, आम्ही करतो बुवा असं, इथं वांगे लावायचे, कापूस लावायचे या जागेवरती. मग मी एक विचार केला, रोड फ्रंट जागा आहे तर हिचा यूज नर्सरीसाठी चांगला होईल बुवा असं मी त्यांना बोललो होतो. म्हटलं तुम्ही करा, मी सपोर्ट करतो असं त्या सोनूला एक वेळेस बोललो होतो.
हम्म.
पण ते त्यांनी काय ऐकलं आणि मीच डिसिजन घेतला.
तर इथे जिजाजींना मी काही माहिती विचारत होती त्यांच्या नर्सरीबद्दल, पण त्यांचा आवाज नाही आला, त्यामुळे मी इथे व्हॉइस ओव्हर करते. तर जिजाजींना वीस वर्षापेक्षा जास्त मार्केटिंगचा एक्सपिरियन्स आहे. शेतकऱ्यांना आणि डिस्ट्रीब्युटर्सला बी बियाणे, पेस्टिसाइड्स प्रोव्हाइड करणे आणि सगळ्या एरियामध्ये फिरून म्हणजे शेतकऱ्यांना भेटून त्यांच्या काही रिक्वायरमेंट्स ते समजून घेणे, हे त्यांना चांगला शेतीचा एक्सपिरियन्स आहे आणि त्यांची स्वतःची पण चांगली शेती आहे. त्यामुळे ते आधीपासूनच म्हणजे ह्या शेती क्षेत्रामध्ये खूपच ॲक्टिव्ह होते आणि त्यांना यातच इंटरेस्ट होता. मग हळूहळू त्यांनी हळूहळू त्यांनी अभ्यास करून नर्सरी टाकायचं प्लॅनिंग केलं आणि आणि इथे ते जे कोकोपीट वापरतात, बी बियाणे वापरतात आणि पेस्टिसाइड्स वापरत असतील तर ते सगळं एकदम ए वन क्वालिटीचं वापरतात. त्यांचा सगळा त्यामध्ये अभ्यास आहे, त्यामुळे ते आणि आजपर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांनी म्हणजे त्यांचे आता रिपीटेड त्यांचे कस्टमर्स खूप डेव्हलप झाले आहेत. तर ह्या व्हिडिओच्या शेवटी मी त्यांचं कार्ड टाकणार आहे, त्यावर त्यांचा नंबर आहे. तुमच्या कुणी म्हणजे कुणालाही जर रिक्वायरमेंट असेल तुमच्या रिलेटिव्सला वगैरे, तुम्ही हे व्हिडिओ शेअर करू शकतात आणि यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि आमचे पण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
अरे.
ते जमलं म्हणजे ते फक्त कटरच बघणार.
<laughs>
हे असं अं, हे काढून घ्यावं लागते अं, रोज संध्याकाळी.
हे दिवसा लावायचं.
हम्म.
हे नव्हतं ना आधी जिजाजी, आता लावलं तुम्ही?
होतं ना, होतं होतं होतं.
नाही ते
केव्हापासून व्हिडिओ बनवताय? झाला का तुमच्या इथे?
टाकलं,
कब आएगा आपका? टाकला.
डाल दिया.
मामाची मला सवय बांधायला जाऊ तिथे मामाच बांधली. ये रे मामा काय करत म्हणून या खेळा गाव मग येऊ देत जा, थोडं राहू देत जा.